ब्राम्हणवाडा थडी येथे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन युवा सेनेचे धीरज सातपुते यांनी केले होते. यात एकशे त्र्याऐंशी गरजू गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण साहित्याचे वाटप करण्यात आले. तर सामान्य नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडून वृत्तपत्राच्या माध्यमातून शासन दरबारी मांडणाऱ्या होतकरू ग्रामीण पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष सागर देशमुख, युवा सेना पश्चिम विदर्भ सचिव हे होते. तर श्याम धाने पाटील, युवा सेना जिल्हा प्रमुख, स्वराज ठाकरे, युवा सेना जिल्हा प्रमुख, प्राध्यापक मोरेश्वर इंगळे, जिल्हा सरचिटणीस, चेतन जवंजाळ, जिल्हा समन्वयक, राहुल गावंडे, उपजिल्हा प्रमुख, प्रतीक अब्रुक, बडनेरा विधानसभा प्रमुख, धीरज तायडे, उपतालुका प्रमुख भातकुली आदी पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक मोरेश्वर इंगळे यांनी मनोगतात आजच्या तरुण युवा पिढीला छत्रपती संभाजी महाराजांबद्दलचा इतिहास कळावा, तसेच आजच्या युवा पिढी जन्मोत्सवाची आठवण राहावी, महाराजांचे आचारविचार कळावे यासाठी असे कार्यक्रम करणे गरजेचे आहे. ते कार्य धीरज सातपुते व पदाधिकारी आयोजित करतात, याबद्दल आयोजकांचे कौतुक केले. उपस्थित मान्यवरांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमावर प्रकाश टाकला. आयोजक धीरज सातपुते, युवासेना जिल्हा सरचिटणीस यांनी गावातील विशेष मुद्द्यावर प्रकाश टाकला व संभाजी महाराज यांचा आदर्श घेऊन गावातील गरजू एकशे त्र्याऐंशी विद्यार्थ्यांना शालेय सामग्री वाटप करण्यात आले. ढोल ताशे व फटाक्यांच्या आतिषबाजीत धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तसेच चांदूर बाजार तालुक्यातील जनसामान्यांना आपल्या लेखणीतून न्याय देणारे युवा पत्रकार सागर चवळे, सुयोग गोरले, धनंजय वांगे यांना शाल, पुष्पगुच्छ व भगवद्गीता देऊन सन्मानित करण्यात आले. तर उपस्थित मान्यवरांचे भगवी शाल, पुष्पगुच्छ, संभाजी महाराजांचे पुस्तक व भगवद्गीता देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक धीरज सातपुते, आभार प्रदर्शन मंगेश साबधारे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चक्रधर पेठे, तेजस प्रतिके, परिमल कपले, सुबोध सातपुते, पंकज जयपुरे, बंटी खुंटे, ऋषी तायडे, रवी गवडी आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.